मिरज तालुक्यातील माधवनगरमध्ये डासांमुळे साथीचे आजार पसरू नयेत म्हणून ग्रामपंचायतीकडून डास प्रतिबंधक औषध फवारणी करण्यात येत आहे. सध्या माधवनगरमध्ये डासांचे प्रमाण वाढले आहे. पावसाळा सुरू असल्याने डासांमुळे चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार उद्भवू नयेत व यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये याचा विचार करून माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने माधवनगरसह वाडी वस्तीमध्ये औषध फवारणी सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून वार्ड तीनच्या सदस्या सुवर्णा अरविंद कोरडे यांच्या प्रयत्नातून व सरपंच अंजू तोरो यांच्या मार्गदर्शनाखाली संजय कॉलनी व परिसरामध्ये औषध फवारणी करण्यात आली. चालू वर्षातील ही तिसरी औषध फवारणी होती. या औषध फवारणीसाठी काही बाहेरगावचे कर्मचारी काम करीत आहेत. यामुळे नजरचुकीने एखाद्या भागामध्ये औषध फवारणी झाली नसल्यास नागरिकांनी या संदर्भात ग्रामपंचायतीत संपर्क साधावा असे आवाहन सरपंच अंजू तोरो यांनी केले आहे.